मित्रांनो, hotel bhagyashree हे नाव तुम्ही इंस्टाग्राम किंवा इतर सोशल मीडियावर नक्की ऐकलं असणार. नाद करते काय, यायलाच लागतं या आणि अशा हटके डायलॉगची चर्चा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये बघायला मिळते आहे. आपल्या व्यवसाय वाढीसाठी सोशल मीडियाचा वापर कसा करावा याचं उत्तम उदाहरण या हॉटेल भाग्यश्रीच्या माध्यमातून बघायला मिळालं आहे. हॉटेल भाग्यश्रीच्या मालकाने नुकतीच फॉर्च्युनर गाडी आपल्या बायकोला गिफ्ट दिल्याची चर्चा सध्या जोरदार रंगते आहे. आज या व्हिडिओच्या माध्यमातून hotel bhagyashree हे संपूर्ण प्रकरण नेमकं काय आहे आणि याचसोबत त्या हॉटेल मालकाची संपूर्ण यशोगाथा अगदी थोडक्यात जाणून घेणार आहोत. नमस्कार, इनसाइट मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. पाठीमागे टांगलेले बोकड दाखवत आता पाच कापलेत, संध्याकाळी सातचं नियोजन आहे, नाद करते काय, यायलाच लागतंय अशी भन्नाट डायलॉग बोलणाऱ्या त्या तरुण उद्योजकाचं नाव आहे नागेश मडके. महाराष्ट्रातील धाराशिव जिल्ह्यामध्ये असलेल्या तुळजापूर धाराशिव या महामार्गावर त्याचं हॉटेल आहे. नागेश मडके यांनी आपल्या हॉटेल व्यवसायाची सुरुवात एक साधा ढाबा म्हणून केली होती. त्यांनी आपल्या मेहनतीच्या आणि चिकाटीच्या जोरावर हॉटेल भाग्यश्रीला एक यशस्वी व्यवसायात रूपांतर केलं आहे. सोशल मीडियाचा प्रभावी वापर आपल्या व्यवसायासाठी उत्तम रीतीनं कशा प्रकारे करावा यासाठी नागेश याच्यासारखं दुसरं उदाहरण शोधूनही सापडणार नाही. यापूर्वी आपण डॉली चायवाल्याला देखील सोशल मीडियामध्ये अनेकदा पाहिलं होतं. मात्र अस्सल गावरान पद्धतीने बोलणारा आणि आपल्या यशाचं संपूर्ण श्रेय आपल्या बायकोला देणाऱ्या नागेशची स्टोरी मात्र खरोखरच मनाला भावते आहे. महाराष्ट्रामध्ये सध्या वैष्णवी हगवणे मृत्यू प्रकरणामुळे फॉर्च्युनर संदर्भात चर्चा घडताना बघायला मिळते आहे. फॉर्च्युनरमुळे वैष्णवीचा जीव गेला असंही बोललं जात आहे आणि आता ही फॉर्च्युनर गाडी पुन्हा एकदा हॉटेल भाग्यश्रीच्या रूपाने चर्चेत आली आहे. या नागेशने आपल्या पत्नीला म्हणजेच भाग्यश्रीला फॉर्च्युनर गाडी गिफ्ट म्हणून दिली आहे. एकीकडे फॉर्च्युनर साठी हुंडाबळी जात असताना दुसरीकडे मात्र अशिक्षित असलेला उद्योजक आपल्या पत्नीला फॉर्च्युनर गिफ्ट देताना महाराष्ट्र बघतो आहे आणि त्याच्या या कृतीचं कौतुक देखील केलं जात आहे. नागेश मडके याच्या hotel bhagyashree संदर्भात माहिती घेत असताना एक गोष्ट प्राधान्याने जाणवली, ती म्हणजे त्याचं जमिनीशी असलेलं घट्ट नातं, ग्राहकांशी स्वतः संवाद साधणं, त्यांचं स्वागत स्वतः करणं, यामुळे लोक भावनिक दृष्ट्या त्याच्याशी जोडले गेले. कधी कधी ते स्वतः जेवण वाढताना दिसतात, त्यामुळे एक विश्वास देखील त्या ठिकाणी त्यांच्या माध्यमातून निर्माण झाला आहे. आणि असं करत असतानाचे व्हिडिओ देखील ते सोशल मीडियावर बनवून अर्थातच इंस्टाग्राम आणि युट्यूबवर त्या ठिकाणी त्यांच्या माध्यमातून टाकले जातात. त्यामुळे कुठल्याही प्रकारचं ग्लॅमर नसतानाही त्यांनी ग्राहकांना आपल्याकडे खेचून आणलं आहे. अनेक वेळा अनेक जण त्यांना ट्रोल करताना देखील बघायला मिळतात. हॉटेल नेहमीच बंद असतं अशा प्रकारची कमेंट देखील त्याच्या त्या ठिकाणी माध्यमातून केली जाते. नागेश यांनी मात्र त्याकडे सातत्याने दुर्लक्ष करत आपला व्यवसाय चालूच ठेवला आहे. मंडळी, मराठी माणसं उद्योग करत नाहीत अशी तक्रार वारंवार केली जाते. मात्र नागेशने या सर्व गोष्टींना अक्षरशः फाटावर मारून स्वतःचं असं वेगळं अस्तित्व निर्माण केलं आहे. त्यांच्या हॉटेलमध्ये तब्बल एकोणतीस जणांना रोजगार मिळत असल्याचंही त्यांचं म्हणणं आहे.
शहरी भागामध्ये व्यवसायासाठी स्पर्धा असताना त्यांनी ग्रामीण मार्गावर लोकांना चविष्ट आणि झकास जेवण देऊन त्या ठिकाणी देखील उपलब्ध करून दिला आहे. hotel bhagyashree विषयीची तुमची मतं कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. आमच्या Insight Marathi या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.